To my another video. तुम्ही बघू शकता असा आहे आपला आजचा लुक. आणि मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप सारा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. आणि आज आहे ना मी तुम्हाला फ्रीमध्ये आयफोनचे इमोजी देणार आहे मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला जाऊया थेट
मॅपवरती क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतरून असा इंटरफेस येईल. मग तुम्ही फॉन्ट्सवरती क्लिक करा आणि तिथे सर्च बारवर सर्च करा I I O S. त्यानंतरून मित्रांनो तिथं येईल बघा ती.
आणि तीच थीम अप्लाय करून घ्या मित्रांनो. आणि अप्लाय झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या आयफोनचे इमोजी भेटून जातील. प्रोसेस जर मित्रांनो तुम्हाला समजली नसेल तर पूर्ण व्हिडिओ स्टेप बाय स्टेप माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशी इंटरेस्टिंग माहिती मिळत राहील. धन्यवाद.